Good morning. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये.
तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आम्ही चाललोय नाशिक ट्रिपला, म्हणजे मी आणि माझी बायको, माझी प्रेमाची बायको. आणि हा हा व्लॉग साधा व्लॉग नसणार आहे, काय तर थोडंसं ट्विस्ट पण आहे, गंमत पण आहे, स्पेशल गोष्ट आहे त्यामध्ये एक, तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेल. सो पाहत राहा. आणि हो, आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. तुम्ही कमेंट कमेंट आणि लाईक वगैरे करत नाही आणि सबस्क्राईब पण करत नाही, सो हे सगळं करा. तर मित्रांनो, आपण आता नाश्ता करत थांबलोय हॉटेल मोक्षला. हॉटेल मोक्ष हे संगमनेरच्या थोडं आधी आहे.
काय मागवतोस? काय मागवतोस?
बघतोय अजून, तू सांग काय मागवायचं.
उपवास
उपवास असेल.
आहे इथे स्पेशल.
कशी आहे खिचडी?
उपवासाचे फ्रेंच फ्राईज,
सिक्स्टीच्या हायवेला लेफ्ट साईडला तुम्हाला हे मोठं हॉटेल दिसेल. हॉटेल खूप छान आहे, ॲम्बियन्स खूप छान आहे आतला आणि फूड खूप छान आहे, क्वालिटी वगैरे खूप छान आहे. सो नक्की तिथे थांबा जर तुम्ही या रोडला जाणार असाल तर, नाशिक साईडला तर.
Pure veg.
Pure veg. आणि
चला, झालं सेटअप करून झालं सगळं.
मेरी फुलवंती के लिए ये फूल,
फुल देके फुल मत बना.
जास्वंद का फूल, सॉरी चापे का फूल.
जास्वंद नाही येते. चापे का फुल. Thank you.
चला नाश्ता झालेला, नाश्ता झालेला, चला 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 नाशिक.
<laughs> असं दिलेलं आहे माझ्या नवऱ्याने फुल. फुल देऊन आता फुल बनवणार आहे तुम्हाला. बकरीज गाईज, गाईज बकरीज.
तर अशा प्रकारे आपण आलो आपल्या पहिल्या डेस्टिनेशन स्पॉटला. ते आहे सिन्नर मधलं गोंदेश्वर मंदिर, जे हेमाडपंथी मंदिर आहे.
गोंडेश्वर.
पुढची माहिती नंतर दिली जाईल आपल्याला.
<laughs> ओके, सो हे एंट्री आहे. बापरे, भरपूर गर्दी आहे.
गर्दीला असणार, गर्दीला पण काय करू.
मलाच नाही माहित.
तूच का आलेस?
<laughs> तू घेऊन आलास मला.
सिन्नरचे गोंदेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर शहरात अकराव्या ते बाराव्या शतकातील एक प्राचीन आणि सुंदर शिवमंदिर आहे. यादवकालीन गवळी राजपुत्राने बांधलेले हे मंदिर भूमिज आणि हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट नमुना आहे. हे मंदिर पाच प्रमुख मंदिराचे समूह पंचायत शैली असून मुख्य शिवमंदिराच्या भोवती पार्वती, गणपती, सूर्य आणि विष्णू यांचे उपमंदिरे आहेत. शैलीत बांधलेले असून मुख्य शिवमंदिर मध्यभागी आणि चार कोपऱ्यांवर उपमंदिरे आहेत, ज्याला पंचायतन रचना म्हणतात. असे मानले जाते हे मंदिर त्या काळातील वास्तुकलेचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर एकशे पंचवीस फूट आकाराच्या एका उंच आयताकृती प्लॅटफॉर्मवर वसलेले आहे. मंदिराच्या भिंतींवर आणि खांबांवर अत्यंत नक्षीकाम आणि मूर्तिकाम केलेले आहे. हे मंदिर नाशिक पुणे महामार्गावर सिन्नर शहरात नाशिकपासून साधारण तीस किलोमीटर दूर आहे. नाशिकला जात असाल तर नक्की भेट द्या.
Hi, we are about to reach our destination, I mean our hotel.
नाशिकमध्ये आलेलो आहोत आम्ही फायनली. गोदावरी नदी, पनवती हनुमान मंदिर, पनवती. हे काय काय आजूबाजूच्या गोष्टी.
आपण कुठे चाललोय? काय गोदावरीचे ना, गोदावरी नदी आहे. आता आम्ही नाशिक एक्सप्लोअर करतोय. नाशिकचा पंचवटी घाट आहे हा. कुठला घाट आहे?
पंचवटी घाट, गोदावरी नदी आहे. आता आजूबाजूच्या गोष्टी आम्ही पाहायला चाललोय हॉटेलच्या बाजूच्या. तर ही नदी ओव्हरफ्लो होत चालली. चल आपण तिकडे जाऊ.